पोलीस अधीक्षक तुषार दोशींनी तिचं चारित्र्यहनन केलं. मृत डॉक्टर प्रकरणात सुषमा अंधारेंचा गंभीर आरोप. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी फलटणमधील महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणात आक्रमक भूमिका घेतली आहे. महिला मृत डॉक्टरला न्याय मिळावा यासाठी सुषमा अंधारेंनी फलटणमध्ये पोलीस स्टेशनवर मोर्चा काढला. त्यावेळी SP तुषार दोशी भेटले नसल्याने अंधारे आक्रमक झाल्या आणि त्यांनी पोलीस स्टेशनसमोरच ठिय्या मांडला. DYSP Khambe यांनी सुषमा अंधारे यांच्याशी बातचीत केली. यावेळी सुषमा अंधारे यांनी पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. मृत महिलेला न्याय मिळवून देण्याऐवजी तिचं चारित्र्यहनन करण्यात आलं असा थेट आरोप अंधारेंनी केला आहे. फलटण पोलीस ठाण्यासमोर आंदोलन करताना सुषमा अंधारेंनी संताप व्यक्त केला आहे. जर तपासातील माहिती जाहीर करता येत नाही असं पोलिसांचं म्हणणं असेल तर रुपाली चाकणकरांनी त्या महिलेचे चॅट्स कसे काय जाहीर केले आणि त्यावेळी त्यांच्या बाजूला बसलेल्या SP तुषार दोशींनी त्यांना का अडवलं नाही असा सवाल करत अंधारेंनी दोषींवर थेट चारित्र्यहननाचा आरोप केला आहे. तुषार दोशी हे नावाप्रमाणे वागले आणि त्यांनी मृत डॉक्टरचे ठरवून चारित्र्यहनन केले. फलटण पोलीस ठाणे छळछावणी झालेली आहे. माझा आक्षेप पोलीस अधीक्षक तुषार दोशींवर आहे. अश्विनी बिद्रे प्रकरणात त्यांनी जे केलं ते आंतरवाली सराटीतही केलं, त्यामुळे त्यांच्या तपासावर आमचा विश्वास नाही असं म्हणत सुषमा अंधारे यांनी संताप व्यक्त केला आहे.
अडचण अशी आहे की आपण त्यांना साधी मागणी आहे आमची. ते म्हणाले की SIT वगैरे विषय माझ्या हातात नाही, मी समजू शकते त्यांच्या हातात नाही. ते म्हणाले की चाकणकर जयकुमार गोरेला मी नोटीस काढू शकत नाही, मी समजू शकते. आता ते म्हणजे हे कुणीच नोटीस काढू शकत नाहीत आणि ते आमदार खासदार आहेत म्हणजे ते चौखोर उधळू शकतात असा त्याचा दुसरा अर्थ झाला. ज्या अर्थी ते चौखोर उधळू शकतात ते आमदार खासदार आहेत म्हणून आणि त्यांना कुणीच नोटीस काढू शकत नाही. मी त्यांना असं म्हणते की 6 लोकांवर तुम्ही आरोपपत्र का दाखल करत नाही? ते म्हणतात की तपास झाल्यावर. तपास कोण करणार तर ते करणार. माझं म्हणणं आहे की मुळात आमचा डिपार्टमेंटवर विश्वासच नाही आहे. ज्या पद्धतीने आत्ता DYSP साहेबांचा एकूण जो ॲटिट्यूड होता तो बघता DYSP साहेब आमच्याकडे इथे येऊन उपकार करत होते आणि DYSP साहेबांना ते सांगायचं होतं की घ्यायचं असेल तर घ्या निवेदन, नाही तर चाललो बघा मी. म्हणजे अक्षरशः आम्ही निवेदन न देता उचलून घेऊन गेले ते निवेदन, हे फार विशेष आहे. ते उचलून घेऊन गेले त्यांच्याच मनाने. याचा अर्थ काय दहशत असू शकते. मला एवढा वेळ मी काहीच बोलले नव्हते, पण आता माध्यमांच्या वतीने हवं तर हे बूम उचला आणि रणजित नाईक निंबाळकरांच्या घरी जा. ते असं म्हणाले की 6 वाजता मी उत्तर सभा देणार आहे. मला एकच उत्तर पाहिजे. उत्तर द्यायचे का त्यांना? मला त्यांच्याकडून उत्तर पाहिजे की काय आमच्या लेकराला न्याय देण्यासाठी तुम्ही सोबत थांबणार आहात का? तुम्ही येणार आहात का इथं? या 6 लोकांवर आरोपपत्र दाखल होण्यासाठी खासदार रणजित नाईक निंबाळकर, माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर, माजी खासदार रामराजे निंबाळकर, हे सगळे, या सगळ्याच लोकांनी यावं, एकाने नाही सगळ्यांनीच इथं यावं. तिकडे बसून उत्तरं देण्यापेक्षा शह काटशह, आम्ही काय इथं कुस्त्यांचा सामना करायला आलो नाही, आम्ही इथं कुस्त्यांचा फड रंगवायला आलो नाही, आम्ही मदत मागायला आलोय, आम्हाला मदत पाहिजे आहे. विचार करा, हा जर ॲटिट्यूड अधिकाऱ्यांचा असेल तर एकटा माणूस आल्यावर त्याचं काय म्हणणं हे ऐकतील. जर त्यांना असं वाटतंय की लोक थांबतील थांबतील आणि निघून जातील तर माझी लोकांना सुद्धा अडवणूक नाही. अगदी त्यांना वाटलं तर त्यांनी बिनधास्त घरी जावं, काही म्हणणं नाही. मी अगदी एकटी सुद्धा इथं बसून राहायला तयार आहे. पण जर त्यांना उत्तरच द्यायची नसतील आणि या सगळ्यांमध्ये तिकडं खुर्च्या मांडण्यापेक्षा इथं आमच्या शेजारी या आणि एका लेकीच्या न्यायाचा लढा आहे तो लढा लढण्यासाठी इकडे थांबा आणि ही 6 नावं कधी आरोपपत्रात येणार आहेत याचं उत्तर आम्हाला द्या.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.